श्री स्वामी समर्थ सगळ्यांना दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टी दूर करून सकारात्मकतेकडे वाटचाल करणे म्हणजेच दसऱ्याचं खरं सार आहे. आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान नांदो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, अशा प्रकारे आज माझ्या मिस्टरांनी देवपूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी स्वामींना मुजरा केला आणि मग आता आम्ही गाडीसाठी हार तयार करत आहे. हार तयार करत असताना अचानक आमचा एक फॅमिली फ्रेंड आला. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करत मस्तपैकी असे हार तयार केले. त्यानंतर आम्ही गेलो गाडी पूजनाला. दारात मी छान रांगोळी काढली आणि हे तोरण मी आज घेतलं, मग मी ते आज लावलं. त्यानंतर आम्ही सगळी जणं निघालो गाडी पूजनाला. आपल्या आयुष्यात आपण जी पहिली गोष्ट घेतो कष्टाने किंवा पहिल्या आयुष्यात जी पण व्यक्ती असते ती आपल्याला कायम खास असते. त्याचप्रमाणे आमची ही गाडी, या गाडीने आम्हाला खरंच खूप साथ दिली. त्यानंतर आमच्यामध्ये दुसरा फॅमिली मेंबर ॲड झाला, ती माझी ॲक्टिवा गाडी. आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या तिसऱ्या मेंबरकडे. ही बघा आमची तिसरी मेंबर आहे घरातील आमची गाडी. त्यानंतर आम्ही ती वॉश करायला गेलो. त्यानंतर मला आज जोडवी पण घ्यायची होती, मग आम्ही शॉपमध्ये गेलो, तिथे मी जोडवी सिलेक्ट केली आणि मग आम्ही घरी आलो. घरी येईपर्यंत आम्हाला रात्र झाली. मग आम्ही आमच्या गाडीची अशी छानपैकी पूजा करून घेतली. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस होता. तर लवकरच भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना thank you.